आळंदी रोडवरील चऱ्होली फाटा येथे शाळा आणि मंदिरांसमोर उघडपणे सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाविरोधात स्थानिक युवकांनी गांधीगिरींच्या माध्यमातून निषेध नोंदवलाय. स्थानिक युवा कार्यकर्ते KunalTapkir यांनी या भागात उभ्या असलेल्या वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांना शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करत समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न केलाय. तापकीर यांनी सांगितलं की या ठिकाणी शाळा आणि धार्मिक स्थळ असून देखील अशा प्रकारच्या अनैतिक क्रिया खुलेआम सुरू आहेत, जे अत्यंत लाजिरवाणं आणि चिंतेचं आहे. ते पुढे म्हणाले की पोलिसांना वारंवार तक्रार करूनही योग्य ती कारवाई होत नाहीये. त्यामुळे समाजात जागृती निर्माण करण्यासाठी आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी हा अनोखा मार्ग स्वीकारलाय. तापकीर यांनी यावेळी इशारा दिला की पुन्हा जर हे प्रकार या परिसरात सुरू झाले तर थेट लाथाबुक्क्यांनी चोप देण्यात येईल. तसेच स्थानिक नागरिकांनी या प्रकाराबाबत नाराजी व्यक्त करत पोलीस प्रशासनानं तात्काळ लक्ष घालावं आणि कठोर पावलं उचलावीत अशी मागणी केली आहे.